God has a plan for our future आणि तो प्लॅन साधा नाही आहे. जर परमेश्वर प्लॅन करतो तर तो उत्तमच असणार, कारण आपण एखादी गोष्ट प्लॅन करतो, आपण एखादी गोष्ट जर आपल्या बुद्धीने करायचा प्रयत्न करतो तर आपल्या बुद्धीला, आपल्या शक्तीला, आपल्या प्रयत्नाला एक लिमिट आहे, पण परमेश्वराला कसलंही लिमिट नाही आहे. जेव्हा परमेश्वर प्लॅन करतो आणि परमेश्वर एखादी गोष्ट करतो तर ती परफेक्ट नाही आहे, तर बियॉन्ड परफेक्ट आहे आणि ती सुंदर आहे.
Amen. Amen.
त्यामुळं परमेश्वरावर विश्वास ठेवणं, परमेश्वरावर भाव ठेवणं आणि त्याच्या प्लॅनिंगमध्ये चालणं गरजेचं आहे, कारण त्याचा जो प्लॅन आहे तो आपल्या जीवनासाठी परफेक्ट आहे. पण कधी कधी आपल्याला तो समजत नाही, आपल्या समजण्याच्या पलीकडे, कारण देवाची योजना आपल्या बुद्धी पलीकडची आहे. जिथं आपले विचार संपतात, जिथं आपले प्रयत्न संपतात, जिथं माणसाची क्षमता संपते, तिथं परमेश्वराची क्षमता स्टार्ट होते.
Yes.